शुभ सकाळ मंडळी आणि तुमचा सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आता आमच्या गावात पेरणीला सुरुवात झाली आणि आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि आज मी जाणार आहे पेरायला. भात पेरणीला सुरुवात. आज पूर्ण गाव पेरण्यासाठी गेला आहे खालाटेमध्ये. आता मी पण जाणार आहे पेरणीसाठी. बघा व्हिडिओ. आता बघा, पप्पा बैल लावतायत तोकडाला आणि आता पेरणीला सुरुवात.
तो चालत नसेल त्या बैलाला धर.
ह्याला ह्याला लाव तोकडाला ह्याला.
या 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 चले ए राजा एवढं.
एक वार झाला नाही काय करतायत? एक वार झाला ना अर्धा.
पहिल्यांदाच धरलेली ना त्यांना.
मग पलतायत काय?
हम्म.
तू काठी नको ना, तू पाठी.
ए तू मागव.
बाबू इकडे.
हा.
आता घाबरतो तो.
मारा येतो तो सांगत नाही.
इथं असा नांगर असं उचलायचा. ये रे, ये बाई, ये बाई, ये ये ये, हा, चल.
बोलायचं त्यांच्याजवळ, तिकडे नाही बघायचं, इकडे तिकडे.
हट हट कर, हट हट. मला भीतच वाटतो परबा सांगाय. हो. भीताची पण आहे वाटतं.
दाखल शाबास.
माती पडली मग.
अरे धरला ना त्या.
अंदाज भीता नाही. भीता नाही शिका वाटतो. तू बाई काके, तुला मी दगड बघत नाही बा.
ये रे, ये रे, ये रे.
धरून घे, काय धरायचं नांगरला तिथे नांगरू नको झाल्या.
आणि मी आता मगाच्या तोंडात गेलो ना, तेव्हा आधीच पेरून झाला होता, डायरेक्ट नांगर लावलं होतं. आता पेरायचं म्हणून तर बघा कसं पेरतात तो भात. हा सीन दाखवायचा राहिला होता. आता दुसऱ्या तोंड्यात आले पेरायला.